म्हणजे आज सातवा दिवस आहे. ते 6 दिवस कसे गेले काही समजलंच नाही. एवढी मजा केली, एवढं एन्जॉय केला ना, तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल. तुम्ही पण बघितलं ना?
हो.
सिरियसली खूप.
सिरियसली आम्ही 2 दिवस कंटिन्यू बघत होतो.
हा, तुम्ही
हा.
ए पीछे रह गए रे तुम लोग.
कसे आले ते सांग ना, खरं सांग, तुम्ही कसे आले?
हा, आम्ही चालत आलो. कशा आलो म्हणजे पालखी सोबत आलो आम्ही.
पालखीसोबत तुम्ही नव्हते यार, खोटं नको बोलू.
कोण बोलला? आम्ही चार जणांनी पालखी आणली, चार जणांनी फक्त चार.
यार भाई पाय सोडलेत पुढे, बघ हे बघ बघ सोडल्या बघ तुझ्या आईला.
तो कोण होता? माऊली होता ना, माऊली होता ना, माऊली.
माऊली आमच्यासोबत आताच
ते पण 2
अरे भाई
गाडीवर.
किलोमीटर चालवली त्यांनी माऊलीने पालखी.
माऊलीने तर काय आपली पालखी गेली आहे.
हे गाईज, गुड मॉर्निंग. कशात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सर्व मजेत असाल. तर आताच आपली मॉर्निंग झालेली आहे, फ्रेश वगैरे झालं. चाय आहे का सूप आहे पण? चला गाईज, सूप बनवलं वाटतं. पियाचं बोलतो सूप. चला सायल्या, अंघोळ नाही गेले ना का?
देखा, लाइटिंग कर रही है, उसको लपेट कर रख दे, बैटरी करेगा ऑफ.
चला तर गाईज, आम्ही चाललो आता पालखी सोबतच. मागचे 5 दिवस आम्ही लेट होतो, पण आज बरोबर पालखी सोबतच चाललो. आज आपण काय पण करून पोहोचू आज शिर्डीमध्ये. चला, सकाळ सकाळी थंडी वाजत, लय बेकार थंडी वाजायला लागले. चला, जास्त पोरं नाहीत, मोजकीच पोरं आहेत. अर्धी पोरं पुढे गेलेत ना, अर्धी मागेच आहेत. चला जाऊ पालखी सोबतच. सकाळचा क्लायमेट किती भारी आहे बघा.
चला गाईज, गाईज सकाळचा क्लायमेट किती भारी वाटतो बघा ना. इकडे बघा सूर्य पण उगवलाय. सकाळ सकाळी असं चालायला लय मजा येते. चालय मस्त चालत. सिरियसली खूप भारी क्लायमेट आहे, लय म्हणजे लय भारी वाटतं. हे तो प्रेम कुठे गेला रे? पाठीमागे काय करत होता रे? सकाळ सकाळी काय करत होता? सकाळ सकाळी कसं वाटतं? चप्पल कुठे? पहिल्या का दुसऱ्या दिवशी तुटली ना. चला गाईज निघूया. तर गाईज पालखी समोर गेले तर आम्ही इथं थांबलेलो चाय प्यायला. मस्त चाय पिली नव्हती, तर पहिले चाय वगैरे पिऊन घेऊया, नंतर पुढे जाऊया. मस्त चाय घेतले. हे बघा चाय. बिस्किट बिस्किट नाही का रे? तर चला चाय वगैरे पिऊ. तर समोरच पालखी आहे, तर लगेच पालखीच्या मागेच राहू, कारण की आता नाश्त्याचा स्टॉप पण आहे, त्यानंतर जेवणाचा स्टॉप पण आहे. तो ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत कंटिन्यू. आजचा ब्लॉग कसा होता कसा नाही तुम्ही लास्टपर्यंत बघा. आपला ब्लॉग पण या साईडला डाउनलोडला लावले, जेणेकरून तुम्हाला लवकर लवकर ब्लॉग बघायला भेटेल आपले. सो चला पहिले चाय वगैरे पिऊ, नंतर भेटू. मार ना मार ना. तर गाई चाय वगैरे पिऊन झालेलं आहे, आता चाललोय मस्त रस्त्याने. कसं वाटतं तुम्हाला?
खूप छान वाटतोय, खूप छान वाटतोय.
खरं सांगा ना. तर चला गाईज निघूया. अजून किती टाइम लागेल आपल्याला पोहोचायला?
आता 15 ते 20 मिनटं
15 ते 20 मिनिटात आपण कुठे पोहोचू?
आपल्या स्टॉपला.
जवळ आहे नाश्त्याचा स्टॉप बोलतोय ना?
हा हा, इथं आपला तो मधला स्टॉप.
हा मग बाकी
बाकी मग बघू पुढे बाबांची इच्छा.
बाबांची इच्छा बरोबर आहे. सो गाईज सिरियसली हे 7 दिवस एवढी मजा आली ना आम्हाला. हे 7 दिवस कसे गेले काही समजलं पण नाही. म्हणजे आज 7वा दिवस आहे, ते 6 दिवस कसे गेले काही समजलंच नाही. एवढी मजा केली, एवढा एन्जॉय केला ना. तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तुम्ही पण बघितलं ना?
हो हो, सिरियसली आम्ही 2 दिवस कंटिन्यू बघत होतो.
सिरियसली खूप हा लय भारी वाटतं असं कोण आपले ब्लॉग वगैरे बघतात.
हा हा,
आणि हा thank you thank you.
आणि लाईक पण करतो आम्ही.
चला निघूया, लवकरच जाऊ. तर गाईज एवढं प्रेम भेटतं ना गाईज तुमचं, सिरियसली सांगतो. असं मला नाना पण बोलले की बोलते बनवतो भारी, पण तू जरा लाजतोस, लाजू वगैरे नको, बिंदास बोलत जा. हो कधी कधी लाज वाटते पण काय नाही. आता नानांनी पण फुल कॉन्फिडन्स दिलाय, बोलतोय तू बोलतो बिलतो भारी, तो बोलतो जाम पडतं आम्हाला, तू बोलतोस वगैरे, पण एवढे बोलतो तू लाजतोच, लाजून काय होणार नाही बोलतोय, तू बिंदास असं ब्लॉग बनवत जा, फुल असं फ्रीडम बोलत जा. सिरियसली असं कोणी आपल्याला आपल्या समोर येऊन बोललं ना, तो म्हणजे असं कॉन्फिडन्स दिला ना, मनात अजून उत्सुकता वाढते की मी अजून बनवलं पाहिजे चांगले चांगले ब्लॉग.
तर ठरवले आता काय पण हो, लाजायचं वगैरे नाही आहे, फक्त आपल्याला ब्लॉग कंटिन्यू ठेवायचे आहेत आपले असे चालू, भले कोणी काय पण बोलो. तर मी नाही लाजणार आता, तुमचा भावाचा लाजणार नाही बिलकुलच. तुम्ही फक्त ब्लॉगमध्ये लास्टपर्यंत कंटिन्यू राहा, किती मजा येते किती नाही ते नक्कीच बघा. तर आता आपला नाश्त्याचा स्पॉट पुढेच आहे ना, थोडा समोर आहे, तर नाश्ता वगैरे करू. नाही तर सॉरी, नाश्ता नाही केला अजून, नाश्त्याच्या स्पॉटलाच भेटू. चला चाललो रस्त्यात ते. चला तर काहीच पोहोचलो नाश्त्याच्या स्टॉपवरती. चला नाश्ता वगैरे घेऊया. नाश्त्याला काय आहे रे? काय काय असतं? वडे. चला तर गाईज मस्त उसाचा रस पिला ना, चाललोय चालत चालत. अजून का आपला स्टॉप आला नाही. अजून किती 6 किलोमीटर बाकी आहे भाई, अजून 6 किलोमीटर चालायचं आपल्याला. ऊन पण लागलाय.
किलोमीटर का संपत नाही.
किलोमीटर नाही संपत, सगळं काय संपत पण किलोमीटर नाही संपत.
चालतोय चालतोय, आता संपल नंतर संपल, संपायचं नाव घेत नाही.
जरा जास्तीच जरा यो पल्ला जरा जास्तीच लांब आहे. बाकी दिवस काय वाटलं नाही, पण आज जरा वाटतं जरा जास्त चाललोय आम्ही. चला
चालतोय संपत नाही.
चला जाऊया गाईज. गाईज पोहोचलोय स्टॉप वरती, बराच टाइम झाला गाईज.
पाहू शकता बहुत लेट आलेले ते लोक बहुत.
तुम्ही कसे आले ते सांग ना, खरं सांग,
ए पीछे रह गए रे तुम लोग.
हा आम्ही चालत आलो.
तुम्ही कसे आले?
कसे आलो म्हणजे पालखी सोबत आलो आम्ही. मग कोण बोलला?
पालखीसोबत तुम्ही नव्हते यार, खोटं नको बोलू.
आम्ही 4 जणांनी पालखी आणली, 4 जणांनी फक्त.
यार भाई पाय सोडलेत पुढे, बघ हे बघ बघ सोडल्या बघ तुझ्या आईला.
4. तो कोण होता? माऊली होता ना, माऊली होता ना, माऊली.
माऊली आमच्यासोबत आताच
ते पण 2
अरे भाई
गाडीवर.
किलोमीटर चालवली त्यांनी माऊलीनी पालखी.
पण माऊलीने जशी पालखी सोडली तसं 5 मिनिटात गायब झालं भाई, डायरेक्ट नदीवर.
हा डायरेक्ट नदीवर, तशी डायरेक्ट गाडीवर बसू.
काय रे आमच्या पुढे भूतानी
चला झालं, तुम्ही आंघोळ बिंघोळ करून आले?
मग आंघोळ केली आम्ही.
हा मग
जेवला यश?
जेवला. वाटाण्याची भाजी आहे, कांदा पत्ता आहे आणि गुलाबजाम आहे, सोनपापडी आहे, मिरची आहे, भात आहे, डाळ आहे,
दाल भात आहे, मिरची, फक्त पापड नाही.
हे तू जेवला का देवा?
लोणचं आहे.
100%
100%.
जेवलो.
याने बघ याची ड्रेसिंग बघ भाई,
हो गया भाई का नाम लो, चलती को चाम लो.
खतरनाक ड्रेसिंग आहे भाई, वाईट वाईट. तुम्ही
कोणी नको आता बॅगा देणार आहे तिथं स्टॉपला 1.5 घंटे.
आम्ही आता तिथं स्टॉपवर थांबणार ना.
हे स्टॉप अजून आला नाही का?
नाही आला अजून.
आईच्या बस स्टॉप अजून आलाच नाही बोल. चल मग पटापट जेवून घेऊ. चला गाईज, आपलं जेवण झालेलं आहे. हे बघा, हे जेवतात अजून, हे जेवला नाही. नाही या साईडला पालखी आहे. तर जेवण झालं की लगेच आपल्याला निघायचं. कुठे निघायचं रे? हा त्या मोगल्याला पाणी सांग. <laughs> चला गाईज, गटनी काय आणलं बघ बाबो, हे बघा, ते जेवण नाही करत, सोनपापड्या खात वाटतं
सोनपापड्या बघायच्या आहेत का?
बाबो. तर काय जेवण वगैरे करून झालेलं आहे, तर आता निघतो मस्त पालखी बरोबरच. सो शिर्डीमध्ये गेल्यावर पालखी थांबवणार आहे ना, स्टॉपला थांबवतील, तिथून सर्वांना फ्रेश वगैरे व्हायला टाईम देतील, कपडे वगैरे घाला बरं, मग तिथून पालखी निघेल डायरेक्ट मंदिरात.
हो.
पहिले खंडोबाच्या मंदिरात जाईल, तिथून लगेच साईबाबांच्या ना.
हो.
सो चला ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा लास्टपर्यंत. सो तुम्हाला आज दर्शन घडवेल तुमचा भाऊ. पण आतमध्ये फोन अलाउड नाही ना?
फोन नाही आला.
नाही, खंडोबाच्या मंदिरात आहे ना, खंडोबाचं दर्शन होईल.
हो, तिथं असं.
सो चला गाईज निघूया जायला. ऊसाचे ट्रॅक्टर बघा, दोन दोन ट्रॅक्टर, आणि ट्रॅक्टरच्या त्या साईडला आपली पालखी. हे बघा आपली पालखी. तर चला आपण बरेच लांब आहो, लगेच निघू. तर गाईज मस्त फ्रेश वगैरे झालेलं आहे. आता इथं बॅगी वगैरे इथंच ठेव, इथंच ठेवायचं का बॅगी? बॅगी इथंच ठेव. मग पहिलं दर्शन वगैरे करून येऊ लगेच. भाऊजी आलेत ना रे कुठं?
सीएनजी भरायला गेले.
तर भाऊजी आलेत, भाऊजी बरोबरच आपल्याला जायचं आहे लगेच घरी. सीएनजी भरायला गेलेत भाऊजी. सो भेटू आल्यावर. हे बघा सगळे रेडी झालेत. तू दिसत बी नाही रे, आला तिथं काला, एवढा कसा काला झालाय,
हा ना, आलेच का झालं?
दिसत पण नाही तू बिलकुल. यो पण नाही, नाही दिसलाय थोडासा दिसला.
घरी गेल्यावर गोरी क्रीम लाव बाबा. घरी गेल्यावर गोरी क्रीम लाव.
तू लावतो ना?
आपण ना लावतो.
काय खोटा बोलतो रे.
किती वेळा लावली भाई ना, खोटा बोलतोय.
क्रीम बाबा बिना क्रीमचा गोरा आहे.
चुप रे फेक्या.
क्रीम लावत ना.
तर गाईज पोहोचलो खंडोबा मंदिराच्या इथे. इथे दर्शन वगैरे करूया ना, लगेच तिकडे जाऊया दर्शन वगैरे घ्यायला. सो चला, पालखी आहे आपल्या मागेच. सो चला आतमध्ये दर्शन वगैरे करू, मग भेटू. हे बघा फुल क्राऊड असतात आतमध्ये. चला चला चला.
चला तर काय आपली पालखी गेली आहे.
तर गाईज आताच दर्शन वगैरे करून झालेलं आहे. तर आम्ही आता चाललोय बाबांचं दर्शन करायला. तर चला निघूया. इथे जरा काहीतरी लागला असेल, भंडारा लागला असेल. तर चला गाईज निघूया, दर्शन वगैरे करून येऊया. चला आपलं दर्शन वगैरे करून झालेलं आहे, एकदम भारी दर्शन झालं सिरियसली. भले जरासा टाइम लागला पण
कुठं टाइम लागला? तेवढा टाइम नाही लागला,
5-10 मिनिट तो का टाइम झाला का, थोडासा टाइम झाला तर काय नाही, पण दर्शन एक नंबर झाला.
म्हणजे टाइम लागला.
आता जाऊया प्रसाद वगैरे घेऊन येऊ. आतमध्ये एवढी मजा आली ना काही सिरियसली. मोबाईल आतमध्ये अलाउड नाही म्हणून मी घेऊन नव्हतो गेलो, पण खरंच खूप मजा गेली. आता जाऊया पहिले प्रसाद वगैरे घेऊ, लगेच निघू जायला.
हा, जस्ट आताच दर्शन झालं फायदा.
बघा प्रसाद वगैरे घेऊ, जाऊया. तर गाईज निघलं घरी जायला. तर जाता आता पहिले पालखीच्या पाया पडून जाऊ. आता आपल्याला पूर्ण एक वर्ष थांबायला लागेल या पालखीसाठी. सो पहिले पाया वगैरे पडून घेऊ सर्व, म्हणजे प्रसाद वगैरे घेऊन झालेलं आहे, फक्त पायच पडायचे बाकी आहे. तर पालखीचा पाया वगैरे पडू मग निघू. हे बघा पालखी, दर्शन घेऊ आणि लगेच निघू. तर गाईज पालखीच्या पाया वगैरे पडलोय, आता मस्त जातो घरी. घरी जायला निघतो. न जाता आता एक मागचा व्ह्यू दाखवूनच जातो. आता इथं फोटो काढायला भेटणार नाही, कारण की रात्र झाले ना, रात्रीच्या वेळेस फोटो वगैरे चांगले नाही ना. तरी पण मी तुम्हाला दाखवतो एकदा, बघा तुम्ही. गाईज हा व्ह्यू बघा, आता सध्या दिसत नाही तेवढा. हे बघा, इथूनच आपण फोटो वगैरे काढतो, पण आता इथं संध्याकाळच्या टायमात नाही ना, म्हणून असं दाखवतो तुम्हाला.
तेवढं मोठं हातानच ते.
बघा
हा.
चला जाऊया निघायला. भाऊजी आणि ताई वाट बघतायत, तर निघू. चला तर गाईज, निघलो जायला. ताई आणि भाऊजी आलते, सो त्यांच्यासोबतच चाललोय.
हॅलो. हा, निघालो बोललो तुला, त्यासाठी फोन केलता.
चिंगी पण आले. चिंगी सध्या आता मस्तीच्या मोडमध्ये नाही आहे, बसली ती समोरच.
हो, तुला आवाज दिला दोन वेळा.
चला निघूया जायला. अजून निघलो ना, म्हणजे शिर्डीमध्येच आहे, आता निघतोय.
ठीक आहे, चल निघालो आम्ही. हो, घेतले ते दोघांना व्यवस्थित आणा.
चिंगे टकले हे बघा.
गट्ट्याला आणि त्याला, त्या ड्रायव्हरला मी सांगितलं तसं.
हे ते तिचं लक्ष बी नाही, झोप आली वाटतं तिला, डोले सुजले.
हा, ठीक. उद्या सकाळी येशील ना?
चला गाईज निघूया.
मग तुला.
चला तर गाईज घरी जायला निघलो आणि आता आम्ही आहे समृद्धी महामार्गावर आणि हा 180 किलोमीटर आहे. सरळ सरळ रस्ता आहे, कुठं टर्न वगैरे नाहीये. मी तर पहिल्यांदाच इथून चाललोय. भाऊजी आले ते म्हणून आपल्याला रस्ता तरी बघायला भेटला. हे बघा 180 किलोमीटर आहे, पुरा सरळ सरळ रस्ता आहे. भाऊजी येणार नाही स्पीड ब्रेकर वगैरे,
नाही नाही.
सरळच आहे बघा, पुरा खाली आहे.
नाही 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 नाही.
लय खतरनाक आहे, पण पहिल्यांदा आलं तर असं वेगळाच वाटतंय. लय भारी, वेगळं म्हणजे तसं नाही, लय भारी.
130 वर जाते.
हा
130 140 वर जाते नुसतं याच्यावर एक्सेलरेटर.
हा, ब्रेक वगैरे मारायची गरजच नाही ना.
एक्सेलरेटर.
कुणाल झोपले या साईडला, या ना ढोपला ढोर. चला निघूया गाईज. ए चिंगे चिंगे चिंगी, बोल काहीतरी, बोल बोल. काय चिंगी आता जरा झोपेच्या मूडमध्ये आहे, म्हणून ती काय बोलत नाही असं. ऐ मान्य. गाईज रात्रीचे 12:30 वाजलेत, आम्ही इथं CNG भरायला थांबलोय. CNG नाही ना, लगेच जाऊया. होय तर गाईज आजचा ब्लॉग इथे सेंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर लवकर करा. जाऊया चला.